नमस्कार. धावत्या कार चालकाला हार्ट अटॅक, नियंत्रण सुटल्याने पाच जणांना उडवले. सध्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होण्याच्या प्रमाणामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. त्यातच नंदुरबार शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वाहन चालकाला धावत्या गाडीतच हृदयविकाराचा जोरदार झटका आल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व भीषण अपघात झाला. या अपघातात वाहन चालकासह एकाचा मृत्यू झाला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, रविवारी सकाळी कामानिमित्त दंडपाणेश्वर मंदिराकडून बांधकाम साईटवर जाण्यासाठी तारिक हबीब मलिक आपल्या जी जे सव्वीस एई सत्तावन्न शहाऐंशी या काळ्या रंगाच्या वाहनाने बाहेर पडल्यानंतर हा अपघात झाला. कार सुरू झाल्यानंतर काही वेळातच तीव्र हार्ट अटॅक आल्याने तारिक मलिक बेशुद्ध झाल्याने हा अपघात झाल्याची घटना वैद्यकीय सूत्रांकडून देण्यात आली आहे. तारिक मलिक हे नंदुरबार शहरातील एक बांधकाम व्यावसायिक कंपनीत अभियंता असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांची मुले ही बाहेरगावी शिकत असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान कारने कोकणी हिल फाट्याजवळ पुढे जात असलेल्या वसीम दिलावर खान व त्यांची पत्नी मोबिना वसीम खान यांच्या चारचाकी वाहनाला धडक दिली. धडकेत वसीम व मोबिना या दाम्पत्याला दुखापत झाली. यानंतर मलिक यांच्या वेगवान वाहनाने थेट मीरा सिनेमासमोर पायी जाणाऱ्या मनीषा सुदाम पवार व त्यांचा मुलगा चंद्रमणी सुदाम पवार या दोघांना धडक दिली. त्यामुळे ते जखमी झाले. तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेले भंगार विक्रेते रज्जाक खान पठाण या सायकल स्वाराला धडक देत त्यांच्यावरून चालून गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. भरधाव वेगाचा थरार पाहून कोकणी हिल फाट्यावर उभ्या असलेल्या अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. K ten news Marathi, Nandurbar.